Jitendra Awhad यांच्या समर्थनामध्ये आणि मनुस्मृतीच्या विरोधात Dadar मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे. 10 ते 15-20 कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलं. हे आंदोलन सुरू असताना Mumbai पोलिसांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांना Mumbai पोलिसांनी अटक केलेली आहे. Jitendra Awhad यांच्या समर्थनामध्ये हे आंदोलन करण्यात येत होतं. मनुस्मृतीच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्याकडनं Mumbai तील Dadar परिसरामध्ये आंदोलन करण्यात येत होतं. याच दरम्यान Mumbai पोलिसांनी या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. हे दृश्य तुम्ही पाहू शकता, Mumbai तील Dadar परिसरामधील आहेत.
डॉक्टर Jitendra Awhad साहेबांनी जे काल आंदोलन केलं त्यांचा विचार हा मनुवादीच्या विरोधात होता, म्हणूनच बीजेपी सरकार त्यांना नेहमी अडचणीत आणायचा. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, manusmriti मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.
मागितलेली आहे. मुळात manusmriti हा विषय डायव्हर्ट करण्यासाठी Jitendra Awhad साहेबांच्या निमित्ताने हे आंदोलन करतायत, परंतु मनुस्मृतीविषयी एकही शब्द न बोलणाऱ्या या मनुवादी सरकारचा, या मंत्र्यांचा आम्ही धिक्कार करतो.
साहेब फ्रेम मध्ये येत आहे तुम्ही, साहेब फ्रेम मध्ये येत आहे तुम्ही, मागे कॅमेरे चालू आहे साहेब, कॅमेरे चालू आहेत, मागे फ्रेम मध्ये
विदाउट परमिशन नाही, परमिशन नाही त्यांना ऐका जरा.
या मनुवादी सरकारचा आम्ही धिक्कार करतोय आणि हे मनुचा हे फोटो हा आम्ही पाहिल्याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आणि माणसाला माणूस बनवलं, या मनुस्मृतीला जाळूनच त्यांनी माणसाला माणूस बनण्याचा दर्जा दिलेला आहे आणि हा माणूस बनण्याचा दर्जा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला आहे आणि त्यांनी manusmriti जाळलेली आहे. तरी देखील हे भाजप सरकार, शिंदे सरकार या महाराष्ट्रात परत मनुवाद आणण्याचा प्रयत्न करत आहे. हा मनुवाद आम्ही फोडल्याशिवाय राहणार नाही. याच्यानंतर आम्ही या मनु जाळतोय, आम्ही हे मनुला महाराष्ट्रात घुसू देणार नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे. आणि आम्ही सर्वजण डॉक्टर Jitendra Awhad साहेबांच्या मागे उभे आहोत हेच सांगतोय. बीजेपी सरकारने जर यापुढे देखील मनुचा हा श्लोक किंवा अभ्यासक्रमात काही आणण्याचा प्रयत्न केला तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही बीजेपी सरकारच्या आणि संबंधित मंत्र्यांच्या घराबाहेर आंदोलन करणार, हे त्यांनी लक्षात घ्या.
Jitendra Awhad यांच्या विरोधात आता भाजपकडून देश राज्यभर जे ते आंदोलनं केली जात आहेत, असं म्हटलं जातं की त्यांनी आंबेडकरांची प्रतिमा पाडली, यावर तुमचं काय मत आहे?
पूर्ण विधानसभेमध्ये एकमेव नेता आहे जो प्रत्येक वेळी जय भीम बोलतो आणि प्रत्येक वेळी बाबासाहेबांचे विचार हे महाराष्ट्रातल्या तळागाळापर्यंतच्या लोकांपर्यंत पोहोचवतो आणि ते बाबासाहेबांचा कधीच अपमान करू शकत नाही. आज तुम्ही 6 डिसेंबरला असू द्या, 14 एप्रिलला असू द्या, डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब प्रत्येक वेळी इथे येतात, मानवंदना देतात आणि मग निघून जातात. असा महाराष्ट्रातला कोणता एक पण नेता दाखवा जो कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करेल. आत्ताच्या आत्ता जे श्लोक महाराष्ट्र सरकारने शालेय अभ्यासक्रमात टाकले ते काढून टाकावेत आणि त्यांनी माफी मागावी या महाराष्ट्र सरकारने की आम्ही परत हे मनुवादी श्लोक हे अभ्यासक्रमात घेणार नाही आमची.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.